अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक वीज प्रकल्पातील केमिकलयुक्त पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. यामुळे गुरेढोरे, वन्यप्राणी आणि नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. अकोला जिल्ह्यातील balapur तालुक्यातील पारस औष्णिक वीज प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात केमिकलयुक्त पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. या घातक पाण्यामुळे परिसरातील नागरिक, गुरेढोरे आणि वन्य प्राण्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. भाभा रिसर्च सेंटरच्या अहवालानुसार औष्णिक वीज निर्मितीतील राखेच्या एका कणामुळे कॅन्सरसारख्या जीवघेण्या रोगांचा धोका वाढतो. तरी देखील प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. या दूषित पाण्यामुळे आधीच अनेकांनी आपला जीव गमावला आहे, मात्र उपाययोजना नाहीत. येथील लोकप्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिकांनी यापूर्वी नागरिकांसह आंदोलन केले होते. त्यांनी प्रशासनाला लेखी निवेदन देऊन हा धोका रोखण्याची मागणी केली होती. मात्र आजही तेच रसायनयुक्त पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. पर्यावरण प्रदूषण कायद्यांकडेही दुर्लक्षच होत आहे. ग्रामस्थांनी आता तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. पर्यावरण आणि प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांनी त्वरित उपाययोजना न केल्यास मोठे जनआंदोलन उभे राहू शकते. नदीपात्रात केमिकलयुक्त पाणी सोडण्याची ही घातक प्रथा त्वरित थांबवावी, अन्यथा ग्रामस्थ संघर्षाशिवाय राहणार नाहीत.